राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लय महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. आत्ताची जी पिढी आहे, नवीन पिढी किंवा ह्यांची जी मानसिकता आहे त्याचा तुम्ही अंदाजही लावू शकत नाही, इतकी नीच प्रवृत्ती तयार व्हायला लागल्यात. हा, आणि ह्यांना आपल्या पिकावर जसं आपण कीटक आल्यावर औषध मारून नष्ट करतो, अक्षरशः काही वर्षांनी अशी परिस्थिती येईल की कीटकाप्रमाणे हे मारून मारून टाकावं लागते. यांना फाशी द्यावं लागेल कायदेशीर, किंवा यांना तुरुंगात टाकावं लागेल. लांब अंदमान निकोबारमध्ये एक बेट आहे बघा, तिथं आपल्याच हद्दीत येते सध्या, तिथं नेऊन सोडावं लागते ही जमात. अशा प्रकारचे विकृत आणि दलिंदर अवलादी जन्माला यायला लागल्यात. आणि त्यातलीच एक अवलाद किंवा ती गुन्हेगारी माइंडची जी वृत्ती असती की आईने 9 महिने पोटात वाढवायचं, ते एवढ एवढसा किडा त्याचा हागणं मुतणं काढून त्याला मोठं करायचं, त्याला दूध भात भरवायचा, त्याला वरण भात, आणि 18-20 वर्षाचं 17 वर्षाचं ते झालं की ती तिकडून केस बाजारता इकडून बाजारता म्हणते I am don, मैं हू डॉन. ती वाकडी तिकडे गाली चालव, त्या पोरींना शिट्ट्या मार, एखाद्या गँगमध्ये प्रवेश कर, कोयता दाखव, इंस्टाग्राम दाखव, असा फोटो काढ, त्याची कमर एवढाली त्यांची. हा, काय यांना आकली आहेत का ह्या गाबड्यांना? ह्या गाबड्यांच्या मनात अपराधी प्रवृत्ती जर शिरली ना, ह्यांचं जगणं म्हणजे काजव्यासारखं आहे. तुम्हाला सांगतो, लय झालं 2-4 वर्ष. हा, आणि इतका भयानक मृत्यू आहे, ताडफाडून ताडफाडून मुडकं कापून टाकल्यावर कोंबडी सुद्धा एवढं तडफडत नाही, अशा प्रकारे हे तडफडून तडफडून मारणारी गंमत आहे. हा, आणि त्याच्यात एका अपराधी प्रवृत्तीच्या व्यक्तीची, माणसाची, मुलाची कथा बघायची आपल्याला. अहिल्यानगर आणि संगमनेर तालुका आणि गाव आहे जोळे. आता ह्या जोळे गाव तसं शांत आहे, तिथं 23 वर्षाचा अपराधिक प्रवृत्तीचा तरुण राहत होता आणि त्याचं नाव आहे भूषण कांताराम वाळे, वय वर्ष 23. गुन्हेगाराला सुरुवात 18व्या वर्षीच केली. खुनासारखा 302 सारखं कलम त्याच्या लागलं होतं. म्हणजे आपराधिक प्रवृत्तीचा तरुण म्हणतात. जे पोरं सरळ मार्गी आहेत ना आणि ज्यांना काहीतरी करून दाखवायचे स्वतःसाठी, आई वडिलांसाठी, समाजाचा जाळ होऊ दे, समाजासाठी नका करू काय ते, पण स्वतः तरी जागा नीट, असं आमचं म्हणणं आहे. ती दुरीतच असतात, त्यांचा विषय नसतो. खाली बघून जाणे, खाली बघून येणे, आपला अभ्यास, घर घर कामाला मदत राहणार, शेती दारा मोडू लागणार, फवारू लागणार, ही पोरं चांगली आहेत. पण काहींच्या डोक्यात असा किडा शिरतो, I am don, मैं हू डॉन, इकडून इकडून बांधरायचं, वर लाल करायचं की चांगला लाईन मारायला बापाच्या पेट्रोलवर, अशा बी अवलादी येतात. ह्या अवलादींना काही दिवसांनी एखाद्या आपल्या पिकावर कसं आपण हे जर पडलं, मावा पडला, कोळी आला, लाल कोळी आला किंवा तणनाशक मारतो. ही बॅच समाजातून पूर्ण नष्ट करावं लागेल. काय अशी परिस्थिती उद्भवणारी. एक एन्काउंटर पेशंट काढून हे मारू मारू टाकायची, लाईटीव जाळून टाकायची, नाही तर ती अंदमान निकोबारात जी बेट आहे तिथं नेऊन सोडायची, तिथून काही वापस माघारी येऊ शकत नाही ती. अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रात भविष्यात असंच चालू राहिलं तर होणार आहे. अशीच एक मुलगा आहे भूषण कांताराम वाळे, वय वर्ष 23, गुन्हेगारी चालू केली वयाच्या 18-19व्याच वर्षी किंवा 18 वर्षाच्या आती 302 सारखं कलम त्याच्यावर होतं, मर्डरसारखा गंभीर गुन्हा होता. आणि हा जो आपराधिक तरुण आहे त्याचं ते इस्टेट त्याच्या दृष्टीने सर्वश्रेष्ठ. आता काय असतं कुणाचं काय असतं कुणाचं काय असतं, ह्याला इस्टेट म्हणजे त्याचा ते 10-12 हजाराचा 15,000 रुपयाचा मोबाईल ही त्याची इस्टेट. बायको तीच, त्याच्याकडं बघून म्युझिक ऐकायचं, त्याकडं बघून झोपायचं आणि सगळं काय करायचं नैतिक अनैतिक पण त्याच्याकडेच बघून करायचं. ह्या मोबाईलने या तरुणाची कशी वाट लावली आणि कसा याला आयुष्यातून उठवला आज आपण बघू. हा जो भूषण कांताराम काळे वाळे वय वर्ष 23, ह्यांनी त्या इंस्टाग्रामवर झारखंडची पोरगी एक तिच्या संग ओळख पाडली बाबा. ओळख पाडल्याच्या पुढं बोलणं हाय फाय आमकं तमकं सगळं चालू झालं त्यांचं. इकडून मुका घ्यायचा तिकडून मुका घ्यायचा. हा ही मुक्याची दुनिया आहे. आणि ही जे मोबाईल आहे ही फक्त दिसणं आहे, त्यात असणं नाही. हा हे फक्त दिसायला आहे, हे वरवरचं आहे. आता तुम्हाला सांगतो, यांनी इतकं घनिष्ठ संबंध केलं की म्हणला मला लग्न करायचे. ती म्हणली माझी पण इच्छा आहे लग्न करायची, पण थोडं मला पैशाचा प्रॉब्लेम आहे, कसं करता येईल काय, लय ऑप्शन घेतलं त्यांनी. आता त्या पोरीचा त्याच्या पाठीमागचा हेतू हा त्याला थोडा लुबाडणी हा होता, ही याला कळायला मार्ग नाही ना. तिच्या डोक्यात होता असं गोड गोड बोलून 5-50 हजार रुपये अकाउंट पे सोडायचं तिकडं. काही पैसे तिने मागितले, मला तिकडे यावं लागेल, मला दागिने घ्यायचे, आपण लग्न करू, अमकं करू, दुनिया करू. आणि यांनी सोडलं बावळाटोनी पैसे. यांनी जसं पैसे सोडलं त्या पोरीने गेम आखला त्यांच्याकडे लय लगेच एक दिवस पैसे ताब्यात आले की थोडं रडायचं कुचमायचं नाटक, माझ्या आईवडिलांना कळलं आणि त्यांनी मला लय मारलं असं ते केस वीस काढलेले आणि मला असं झालं आणि तसं झालं, इथं थोडं लाल लावलं असं बघ ना, इथून रक्त आलं, दुनिया आली. दुनिया तुम्हाला सांगतो प्युअर बांडगुळे काय काय तुम्हाला सांगतो, फक्त दुसऱ्याची जीवावर जगणारी. तुम्हाला जर ह्या दुनियेत जगायचं असेल आणि अनटच म्हणजे काही कुणा तुम्हाला त्रास न होता जगायचा असेल तर ही दुनिया जाणून घेणं तुमच्या दृष्टीने गरजेचं आहे. तेव्हा तुम्ही सेफ राहतान आणि सुरक्षित राहतान. आणि चांगल्या माणसाचाच कार्यक्रम होतो, हे लय वाईट. आता हा जो हमच गुन्हेगार आहे भूषण, पोरगी त्याच्यापेक्षा डबल गुन्हेगार. तिने असं डोकं लावलं, वडिलांचा आणि आईवडिलांचा विरोध आहे मला असं तसं, आईवडिलांचा नायनाटच लावते मी, त्यांना मारून टाकते आणि मग आपण लग्न करू. तिने थोडं ती हुशार होती, ती गेम होती सगळी तिची. ह्याला म्हणलं तुझ्या आईबापाचा कार्यक्रम तू काय करते, मला मी इथं महाराष्ट्रात नगरमध्ये बसून करू शकतो. ही बी हुशार भूषण, त्याला वाटलं मी म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स म्हणते त्याला की लई अति हुशार. आता ती म्हणली कर तुला कसं करता येईल तसं नाही का. आता ते झारखंड कुठं राहिलं 2000 किलोमीटर लांब, हा कुठं इथं वाळ्यात म्हणजे संगमनेर तालुक्यात. ह्याने असं डोकं लावलं. बघा बुद्धी ह्या पोरांची कशी जाईल. त्या गावातील एक वयोवृद्ध व्यक्ती 77 वर्षाची आणि त्या व्यक्तीचं नाव आहे साहेबराव उगवले. साहेबराव उगवणे आहेत ना, ह्यांचा चहाची टपरी आहे पाठीमाग आणि गरीब माणूस नाका आणि पूर्ण आध्यात्मिक भावने पांडुरंगाचा भक्त असलेला माणूस. पण कोणाचा अंत शेवटी कसा होईल ही विधी लिखित असतं. त्या म्हाताऱ्याचं आपलं पांडुरंगाचं नाव ह्याच्यात लोकांना गोड तोंड करायचा, त्यातून चार पैसे मिळायचे, स्वतःचं उदरनिर्वाह करायचा. शिव भूषण म्हणला, आईला ह्या म्हातारं मेलं तर काय प्रॉब्लेम नाही, याचं काय राहिलं आता आयुष्य जगलेलं असतं तसं, या म्हाताऱ्याचा काटा काढायचा. तारीख 5 ऑक्टोबर, म्हणजे आता लयत लय 10-12 दिवस 7-8 दिवसापूर्वीची घटना आहे. 5 ऑक्टोबर या दिवशी पाठ लोक मॉर्निंगला जातात, पाठ उजड्या टाईम 5-5:30चा ह्या टायमाला ते म्हातारं तिथंच बाहेर आता उघड्यावर रोडच्या कडेला त्या छत होतं थोडं त्या हॉटेलचं, त्याच्याखाली आपलं झोपल्याला निवांत पाठ्याच्या साखर झोपेत. कुदळ असते बघा, कुदळ शेतकऱ्याकडे आता मग याला सिटीतल्या लोकांना कळायचं नाही कुदळ म्हणजे काय, पण टिकाऊ आणि कुदळ्यात फरक आहे. कुदळ म्हणजे एक असा फण असतो आणि नांगरून टाकल्यावर आपलं डेकळं जे असतात त्यातल्या आपला काशा याचायला, कुंदा याचायला, हरळी याचायला थोडा डेकूळ फोडायचा आणि त्यातलं याचायचं आणि ते मग पेटवून द्यायचं, असा शेतकऱ्याचा हिशोब असतो. कुदळ म्हणजे हात्याराची एक प्रकार, म्हणजे शेतीचा अवजार. त्या कुदळीने घेऊन आला आणि ह्या भूषण वाळीने त्या म्हाताऱ्याच्या मेंदूवर 2-3 ठोकं टाकलं बाबा. आता ते डोकं आहे फुटलं, डोकं खलास झालं, म्हातारं जाग्यावर वरडायचं संधी नाही. तिथं काय CCTV नव्हता, पण पुढच्या गल्लीत CCTV होता, तिथे तो कॅच झाला, गेला निघून तो. बरं जाऊन द्या. सकाळच्या पारी ती रक्तात थोड्या सुनबाई त्या म्हाताऱ्याची थोरली बघितलं मामांजीला काय झालं, सगळा आरोड झाला. ह्याला म्हणजे कोण मारेन बा, कोणाचा एक नाही दोन नाही, म्हाताऱ्याला कोण मारेन, कोणाच्या डोक्यातच नाही. वर्दी मिळाली संगमनेर पोलीस स्टेशनला आणि सोलोमन सातपुते उपनिरीक्षक आहेत, टॅलेंटेड माणूस, पोलीस सेवेसाठी जास्त काळ दिलेला, म्हणजे सर्व्हिस आहे त्यांची, पण टॅलेंटेड माणूस. टॅलेंटेड माणूस कशाला म्हणायचं, ही जे थोडे 5, 10, 15, 20 वर्ष सर्व्हिस केलेले पोलीस अधिकारी आहेत ना, ह्यांच्याकडे एक एक्स्ट्रा नॉलेज असतं, ते इतर कोणाकडे नसतं. यांची डोळे म्हणजे स्कॅन मशीन असतं. तुम्ही कुठला बी गुन्हेगार असा, त्याच्या नुसते बोलल्यानंतर डोळ्यात डोळ्या घालून पोलीस बघतो कधी पण, पण स्कॅनच करणार, हा किती खरं बोलतोय किती खोटं बोलतोय. कुठे शंका असत तोच प्रश्न फिरून थोडा उलटापालटा करून विचारायचा, तो बरोबर गावतो. असं ते सोलोमन सातपुते यांनी ती वस्तुस्थिती पाहिली सगळं. ही जिथं मृतदेह होता तिथे एक चिठ्ठी लिहून ठेवलेली होती. आणि चिठ्ठी कोणाची होती, ही तिची जी प्रियसी होती झारखंड, तिच्या आईबापाची चिठ्ठी होती की आम्ही यांना मारले असं तसं नाही का, हिंदीमध्ये लिहिलेली. ते पोलीस अधिकारी सातपुते साहेब विचारात पडले, आईला झारखंडहून ही म्हातारं माराय कशाला कोण इथे येईल.
ही जी बुद्धी अशी अक्कल ही 1822च्या गबाळाची दिसती आणि ती काही सांगावं लागत नाही, पोलिसांना बरोबर कळतं. ही जी गबाळ आहे ही गबाळ साफ केलं पाहिजे अशी माझी पण इच्छा आहे. आणि मग त्यांनी डोकं लावलं, करा CCTV सगळे चेक. त्यांचा आदेश मानल्यावर काय, वर वरिष्ठांचे आदेश तर होते, SP असतील किंवा DYSP असतील. या ठिकाणी संपूर्ण CCTV पाठ या टायमाला ही गबाळ दिसलं बुवा त्याला, भूषण वाळे. आता भूषण दिसले म्हणले असं आहे कार्यक्रम आहे काय, बरं जी चिठ्ठी आहे त्या तिकडं कॉन्टॅक्ट केलं, म्हणजे त्या झारखंडमध्ये. तर तिथून असं कळलं की बाबा त्या मुलाचे फोन येतात. त्याच्यानंतर लांबून नजर ठेवली 2 दिवस याच्या 48 तास पूर्ण याच्या हालचाली पूर्ण साध्या वेशात नजर ठेवली. हा जो भूषण आहे ह्याचं वागणं संशयास्पद वाटलं. याच्या नंबरचे ट्रॅक रेकॉर्ड काढले तर मारण्याचे तास तास 2-2 तास बोललेले फोन कोणाबरोबर, ती कार्टी ते झारखंडची पैसे छाप आणि ही बी पैसे देणार. सगळ्या पोलिसांना खात्री पटले की हाच आरोपी आहे. आणि मग पालखी भूषण वाळे आणि आरोपी होता ह्या म्हणजे जुना आरोपी होता, पण तो अल्पवयीन असन किंवा काय त्याच्या काही ज्या खाचा खाळग्या आहेत ही त्याला माहीत असते आणि हा बाहेर होता, ह्याची जागा आतमध्ये. व्यवस्थित पालखी उचलली आणि व्यवस्थित मालिश केली त्याची. हां, सेवा करावं लागते हो, पोलिसांचा धर्म आहे सेवा करणे आणि आरोपीची सेवा एकदम मस्त. फुल मालिश बिलिश केली मस्त, सगळं रगडू रगडू त्याला तिळाचं तेल वापरलं. आणि मग भूषण जरा खुल्ला ढिल्ला झाला, बोलायला लागला. मग हा सगळा प्रकार उघडकीस. आता पोलिसांना जी लोक शिवाय देत होते, नावं ठेवत होते किंवा पोलीस काय कामाचे नाहीत, हप्ते घेतात दुनिया देत, आता त्या समाजातून पोलिसांच्या कौतुक करतात. म्हणजे असं असतं समाजाचं पण, चांगलं केलं जिकडं गुघऱ्या तिकडं उदे उदे असून दे आता का. पण कसं आहे, या सोलोमन सातपुते यांनी आणि त्यांची टीमनी अत्यंत हुशारीने हा आरोपी पकडला. ते समाज त्याचा सदैव वरून राहील आणि ही जी गबाळी ही तुरुंगात गेलंच पाहिजे, आज माझे पण प्रामाणिक इच्छा आहे. आता ह्यातून काय घेण्यासारखं असेल तर लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी माऊली.